नमस्कार, आपण पाहतात Kokan Now आणि Kokan Now चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्याला कल्पना आहेच की सध्या नवरात्र सुरू आहे आणि याच नवरात्रीच्या निमित्तानं आपण आम्ही नवदुर्गा हा विशेष कार्यक्रम आमच्या चॅनलवरती राबवत आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध महिलांच्या मुलाखती, नवदुर्गांच्या मुलाखती आपण या माध्यमातून घेत आहोत. मित्र हो, आपण आज आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाने समृद्ध असलेल्या या देवबाग, मालवण तालुक्यातील देवबागमध्ये आणि आज इथले जे हॉटेल व्यावसायिक महिला आहेत त्या हॉटेल व्यावसायिक महिलांच्या आपण मुलाखती घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर इकडे ॲक्वा डिलाईट आणि अशा प्रकारची ही Mangalmurti homestay, Arya life jackets अशी विविध इथे हॉटेल्स आहेत आणि ही हॉटेल्स ज्यांची आहेत, हॉटेल ज्या महिला चालवतात त्यांच्या मुलाखती आज आपण घेणार आहोत. चला तर.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रिसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास आणि राजूरावांचं नाव घेते नवरात्रीसाठी खास.
नमस्कार, आपण पाहतात Kokan Now. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. उजव्या बाजूला खूप छान असं निसर्ग सौंदर्य, अर्थातच समुद्र किनारा आणि डाव्या बाजूला पाहिलं तर मस्त छान वेगवेगळ्या प्रकारची हॉटेल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः आजच्या मुलाखतीमध्ये, आजच्या या आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या ज्या महिला आहेत त्या महिला या स्वतः व्यावसायिक आहेत, ज्या या आजच्या काळातील नवदुर्गा आहेत. मला तुमचं नाव सांगा आणि थोडक्यात तुमच्याबद्दलची माहिती सांगा.
नमस्कार, मी अर्चना अनिल धुरी. माझं स्वतःचं रेस्टॉरंट आहे देवबाग भांजीवाडामध्ये, सावली रेस्टॉरंट त्याचं नाव आहे.
स्नेहा सत्यविजय मालणकर, राहणार देवबाग. माझा स्वतःचं आयलंडवर रेस्टॉरंट आहे, सॉरी म्हणते हॉटेल आहे. त्याच्यामध्ये घावण, मोदक, व्यवसाय करतो.
माझे नाव श्वेता निनाद तांडे. आमचं देवबाग येथे महापुरुष मंदिर नजीक सोलकडी फॅमिली रेस्टॉरंट हे रेस्टॉरंट आहे. आमच्या रेस्टॉरंटमध्ये मालवणी, चायनीज, पंजाबी आणि तंदूर या सर्व प्रकारच्या जेवणाची फक्त व्यवस्था आहे.
नमस्कार, मी सिया रामचंद्र चोपडेकर. आमचं महापुरुष मंदिर देवबाग येथे रॉयल देवबाग हॉलिडे होम नावाचं होमस्टे आहे.
यांचं सुद्धा होमस्टे आहे या देवबागमध्ये. तुमचं नाव आणि तुमच्या व्यवसायाबद्दलची माहिती.
नमस्कार, मी दीपिका दिलीप बांदेकर. माझ्या देवबागमध्ये एक्वा डिलाईट हॉटेल आहे आणि आमच्याकडे जेवणाची उत्तम सोय आहे.
यांच्याकडे पर्यटकांची वर्दळ असते आणि आपण जे पाहतोय पाठीमागे ज्या रेस्टॉरंटच्या समोर ही मुलाखत होते ते ॲक्वा डिलाईट हे जे रेस्टॉरंट आहे ते यांच्या मालकीचं आहे.
नमस्कार, मी स्वरा सहदेव साळगावकर. आमचं देवबाग कोस्टल हॉटेल आहे. तिथे राहण्याची आणि जेवणाची सोय आहे.
नमस्कार, मी अनुष्का अवधूत सातोस्कर. आमचं स्वतःचं हॉटेल आहे देवबाग कोस्टल. त्याच्याच जोडीने मी चपातीचा पण व्यवसाय करते.
तर आपण जर पाहिलं तर या ज्या मालवण तालुक्यातील म्हणजे देवबागमधील या ज्या नवदुर्गा आहेत, या ज्या महिला आहेत, त्यांचे प्रत्येकाचे हॉटेल व्यवसाय आहेत. आता आपण त्यांची ओळख करून घेतलेली आहे, त्यांच्याबद्दलचा थोडक्यात परिचय त्यांनी प्रत्येकाने सांगितलेला आहे. आता या व्यवसायाकडे त्या कशा वळल्या याबद्दलची अधिकची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मला सांगा, तुमचा चपात्यांचा व्यवसाय आहे आणि हॉटेल सुद्धा तुमचं आहे. किती वर्षापासून तुम्ही देवबागमध्ये हॉटेल चालवताय?
मी मुळात इथलीच आहे, देवबागची.
अच्छा, म्हणजे
स्थायिकच. माहेर पण इथे, घर पण इथे.
किती वर्ष झाली तुमच्या हॉटेलला?
हॉटेलला एक 8 वर्ष झाली.
8 वर्ष झाली. यांच्या हॉटेलला 8 वर्ष पूर्ण झाली आहेत. मुळात मालवणमध्ये हॉटेल घातलं पाहिजे ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी निर्माण झाली?
म्हणजे पर्यटनदृष्ट्या देवबाग गाव विकसित आहे. पर्यटनाच्या जीवावर आज 70-80% लोक व्यवसाय करत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आमची वडिलापरिचित जागा होती, तिथे म्हटलं आपण एक हॉटेल बांधावं आणि आपण पण त्या संधीचा फायदा घ्यावा असं होतं.
बरोबर. नक्की.
त्याच्यानंतर ते हॉटेल म्हणजे आमची एक म्हणजे वेळ द्यायला मिळत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही हॉटेल चालवायला दिलं. आणि मग मी आता घरगुती थोडंसं जेवण म्हणजे चालू केलं आणि त्याच्यानंतर त्याच्या जोडीने मी चपातीचा व्यवसाय चालू केला.
अच्छा, आपण जसं म्हणालात की आपण चपातीचा व्यवसाय सुरू केला, हा नेमका व्यवसाय तुमचा कसा चालतो?
चांगला चालतो. सीझनच्या वेळी 200 ते 400 चपाती दिवसाला मी भाजते. त्याच्याबरोबर मी भाकरी, मोदक, घावणे, पुरणपोळी ही पण सुद्धा इत्यादी मी सर्व देते. आणि ती सीझनच्याच वेळी जास्त लोड असतो, पण आम्ही तिघं मिळून, माझी जाऊबाई, सासूबाई, आम्ही तिघं मिळून हा व्यवसाय चांगल्या रीतीने पार पडतो. चांगल्या क्वालिटीचे गहू वापरतो. 40-45 रुपये किलोवाले गहू वापरतो. कारण कस्टमर म्हणजे जेव्हा आमच्याकडनं हॉटेल रेस्टॉरंटवाले चपाती घेऊन जातात तेव्हा त्यांना कस्टमरांची काही कंप्लेंट येता कामा नये चपातीबद्दल. अशा पद्धतीने आम्ही त्यांना चपाती बनवून देण्याचा प्रयत्न करतो, पण आजपर्यंत कंप्लेंट आलेली नाही आहे. तर भाकरी, घावण वगैरे देतात आणि आपले पुरणपोळी बी चांगल्या पद्धतीने करते. यात माझ्या आईचं सहकार्य आहे, आज ती नाही आहे.
तिने मला चांगल्या रीतीने म्हणजे पुरणपोळी शिकवली आणि म्हणून मी आज व्यवस्थित पुरणपोळी बनवते.
नक्कीच. ही बाब मला प्रामुख्यानं या ठिकाणी सांगावीशी वाटते की आपण या पर्यटनासाठी मालवणमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये आपण जात असतो, त्यांच्या तिथल्या पदार्थांची आपण चव चाखत असतो. पण ज्या ठिकाणी आपण जातो तिथल्या चपात्या या या ताईंच्या हातच्या असतात. आपण जर कधी आलात तर नक्कीच त्यांच्याकडे चपात्यांची ऑर्डर द्यायला विसरू नका.
मी देवबाग गावचीच, माझे मिस्टर पण इथलेच. माझं लव्ह मॅरेज आहे. मी मूळची देवबागची, माझं लव्ह मॅरेज. मला मूळतःच गावची ओढ खूप होती. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. माझं पूर्ण शिक्षण गावीच झालं. गावी शिक्षण झाल्यानंतर मी मुंबईला जॉब करायचे. पण पर्यटन क्षेत्रात आमच्या गावची एकंदरीत स्थिती बघता आम्ही, माझे मिस्टर आणि मी दोघांनी असा निर्णय घेतला की आपण गावी सेटल व्हायचं. मग जवळजवळ 2016 साली आम्ही गावी सेटल झालो. इथे रॉयल देवबाग होमस्टे आम्ही काढलं. माझ्या आईच्या घरी आम्ही ते चालवतो आणि त्यामध्ये अतिशय पहिल्यांदा सुरुवातीला खूप चॅलेंजेस होते, पण त्याच्यावर मात करत आज आम्ही त्यामध्ये अत्यंत स्थिर स्थावर आहोत. आज जवळजवळ गुगल मॅपला आमचे 200हून अधिक पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहेत. मेन म्हणजे पॉझिटिव्ह, एकही आम्हाला निगेटिव्ह रिव्ह्यू पडलेला नाही आहे. ते आम्हाला खूप अभिमानास्पद वाटतंय की एकही निगेटिव्ह रिव्ह्यू पडलेला नाही आहे आम्हाला आणि आमचं काम आम्ही अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडतोय.
नक्कीच इतकं शिक्षण घेऊन सुद्धा आज खरं तर जर पाहिलं तर पुरुषांच्या जोडीला महिला सुद्धा तितक्याच सक्षम झालेल्या पाहायला मिळतात. एवढं उच्चस्तरीय शिक्षण घेऊन सुद्धा त्या आज हॉटेल व्यवसायाकडे वळल्यात आणि त्यांचं आज हॉटेल जे रेस्टॉरंट आहे, होमस्टे आहे, ते आज तितक्याच त्यांनी नावारूपाला आणलेलं आहे. त्यासाठी त्यांची मेहनत देखील आहे. त्यांच्या अनेक अडचणी त्यांना आल्यात, पण त्यातूनही त्या आज खंबीरपणे त्या व्यवसायामध्ये आज उभ्या आहेत. व्यवसायाकडे आपण कसे वळलात?
माझे मिस्टर ह्या म्हणजे त्यांचा हाच व्यवसाय होता.
हा.
त्याच्यानंतर आमचं लग्न झालं, मी त्यांना मदत करायला लागले. म्हणजे त्याचं स्वतःचं हॉटेल आहे, पहिल्यांदा चालवायला घेतलेलं, नंतर आता 4-5 वर्ष झाली आम्ही स्वतःचं बांधलं हॉटेल. 4 रूम आहे, व्यवस्थित चालवलं आहे. त्यांना पण आवड आहे, त्यांनी कुकिंगचं केलं आहे, वेगवेगळे डिश वगैरे बनवून ते याच्यावर टाकत असतात फेसबुकला. आणि
कुठल्या कुठल्या डिश बनवतात?
काय फिश म्हणजे नॉनव्हेज बनवतात सगळे,
हा.
मालवणी.
मालवणी, त्याच्यानंतर हे पनीर पनीर वगैरे ते सगळं बनवतात. म्हणजे त्यांना जास्ती आवड आहे, मी त्यांना मदत करते जास्त
अच्छा, म्हणजे तुमच्या मिस्टरांचा हा व्यवसाय आहे आणि त्याला तुमचं खंबीर असं सहकार्य तुमच्या माध्यमातून मिळतं.
आहे.
आपण ज्या रेस्टॉरंटच्या समोर उभे आहोत त्या रेस्टॉरंटच्या संचालक या आपल्या सोबत आहेत. स्वतःचं रेस्टॉरंट असून देखील कामाला जातात असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांना बोलतं करूया.
हे छान असं रेस्टॉरंट तुम्ही मालवणमध्ये बांधलंय आणि तरी देखील तुम्ही दुसरीकडे कामाला जाता.
हां. नाही, हे आता आम्ही आता बांधलं, आता एक वर्ष झालं.
हम्म,
मी 15-16 वर्ष दुसरीकडे कामाला जायची, खोबरेकर सिद्धिविनायकमध्ये.
हम्म, हम्म. अच्छा.
मग त्यांच्यानी आम्हाला ही आयडिया दिली की तुम्ही पण आता चालू करा म्हणून.
हा. अच्छा.
मग पैशाचा तेवढा बजेट नव्हता.
हा.
मग बँकेतून कर, हे कर, ते कर, करून करून आता मी एक वर्ष झालं, म्हणजे एक वर्ष नाही, आता 1 मे मध्ये चालू केलं आणि आता होईल, चालू होईल.
हम्म, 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 हम्म. बरं बरं, मला सांगा, दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये तुम्ही कित्येक वर्ष कामाला जायचा आणि त्यांनी तुम्हाला आयडिया दिली आणि आज या मालवण शहरामध्ये, या तुमच्या देवबागमध्ये अतिशय सुसज्ज असं तुम्ही देखील हॉटेल निर्माण करू शकलात.
हो, दिली. हो हो, खूप छान आहे.
आज तुम्हाला कसं वाटतं? आणि या हॉटेलमध्ये फक्त हे हॉटेलच आहे की होमस्टे आहे? याचं स्वरूप कसं आहे?
होमस्टे आहे, जेवणाचं पण आहे आणि हे पण आहे, हॉटेलचं पण आहे, बोटिंगचं पण आहे.
हा, हॉटेल पण आहे, बोटिंगचं पण आहे.
हो, बोटिंगचं पण आहे.
अच्छा. बोटिंगचा जो व्यवसाय आहे तो कसा आपको कोण चालवतं?
आमची मोठी फॅमिली आहे, 30-35 जणांचं आमचं कुटुंब आहे.
हा.
मग हे अर्धे जण बघतात, बोटिंगचं अर्धे जण बघतात, मच्छीचं पण आहे, मच्छीचं पण अर्धे जण बघतात.
हा. हम्म, हम्म. तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत?
माझ्या कुटुंबात म्हणजे माझी फॅमिली, माझा नवरा, मी आणि माझे 2 मुलगे आहेत.
हो. अच्छा. आणि तुमची मुलं हे रेस्टॉरंट चालवतात?
हा, रेस्टॉरंट म्हणजे आमचं चौकमती आहे असं, म्हणजे आमचं जसं नाही, आमचं चौकमती आहे, 5 भावांचं असं हे आहे.
हा हा. अच्छा, म्हणजे हम्म. यांची फार मोठी फॅमिली आहे आणि त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन स्वतःच्या कष्टामधून एवढं छान हे रेस्टॉरंट उभं केलेलं आहे आणि सामूहिकरित्या एकत्र येऊन ते हे सर्वजण रेस्टॉरंट चालवतात. एक फार अभिमानाची गोष्ट आहे की आपण दुसरीकडे कित्येक वर्ष कामाला जात होतो, पण त्यातून आपण ते स्वप्न मनामध्ये बाळगलं आणि ते स्वप्न साकार केलं. ही फार मोठी बाब या मुलाखतीच्या दरम्यान आपल्याला मी सांगू इच्छितो.
आणि मी कामाला जात होती, त्यांच्यानी पण आम्हाला खूप सहकार्य केलं, खूप म्हणजे खूप.
हा.
मनोज खोबरेकर, जान्हवी खोबरेकर यांच्यानी आम्हाला खूप, म्हणजे आमची एवढी काय परिस्थिती नव्हती तेव्हा आम्ही म्हणजे कामाला जायचो, काय हवं असलं नको असलं तर ती आम्हाला मला द्यायची.
हं, हं, हं.
हां, हे काय ते अडचण असली, काय दे वहिनी काहीतरी, तर ती द्यायची. एवढी परिस्थिती आमची कमी ह्याची होती, पण आता आमची खूप चांगली आहे.
बरोबर. आता तुम्हीच ते आहे.
हो हो, आता आम्ही स्थिर.
मी पुढच्या ताईंकडे जातो. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या या उत्सवामध्ये सगळीकडे दुर्गा मातांचं पूजन होतंय, भजन कीर्तन नामस्मरण सर्व सुरू आहे आणि या काळामध्ये आपण तुमच्यासारख्या ज्या कर्तृत्ववान नवदुर्गा आहेत त्यांच्या मुलाखती घेतोय, ज्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे, स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवलेला आहे. आपला सुद्धा हॉटेल व्यवसाय आहे.
हो.
या व्यवसायाबद्दल आम्हाला अधिकची माहिती सांगा.
आमचं महापुरुष मंदिरकडे सोलकडी रेस्टॉरंट आहे. मी आणि माझे मिस्टर निनाद तांडे आम्ही आमचं रेस्टॉरंट चालवतो. माझ्याकडे पहिल्यांदा मी पण ग्रॅज्युएशन झालेली आहे, आमचं पण लव्ह मॅरेज आहे. आणि माझे मिस्टर आधी 10 वर्ष म्हणजे 2012पासनं इथे रिसॉर्ट सांभाळायचे. पण त्यानंतर तोक्ते वादळ येऊन गेल्यानंतर ते हॉटेल आम्ही सोडलं आणि त्याच्यानंतर मग माझ्या मिस्टरांचं पण एक स्वप्न होतं की स्वतःचा असा व्यवसाय काहीतरी करायचा. मग वडीलोपार्जित जमीन होती समोरच रस्त्यालगतच आहे, त्याच्यामुळे मग माझ्या मिस्टरांची आयडिया की आपण इथे काहीतरी, आणि आमच्या जेवणाला पण टेस्ट आहे, म्हणजे मालवणी घरगुती जेवण आम्ही देतो. आमच्या रेस्टॉरंटचं नाव सोलकडी आहे आणि ऑथेंटिक सोलकडी पण आम्ही सर्व करतो. पण आम्हाला गुगलवर पण आम्हाला पण जास्तीत जास्त पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहेत आणि लोक जेवणाची म्हणजे तारीफ करूनच जातात. जेवण गेल्यानंतर तो कस्टमर आमच्याकडे मालवणवरून पण, चिवला बीच मालवणवरून पण आमच्याकडे जेवणाला कस्टमर येतात. म्हणजे एकदा जेवणाची चव चाखली की पुन्हा रिपीट कस्टमर हा होतोच आमच्याकडे. आणि देवबागमध्ये जेवढी मोठी हॉटेल्स आहेत, मे बी एक टाईम तिकडे जेवत असतील, पण नंतर विचारत विचारत आमच्या रेस्टॉरंटमध्ये नक्कीच आम्हाला भेट देतात. आणि आमच्या रेस्टॉरंटमध्ये सध्या मालवणी जेवण मी बनवते, त्यानंतर पंजाबी, चायनीज आणि तंदुरीसाठी आम्ही शेफ ठेवलेले आहेत. आणि माझ्याकडे 9 बायका कामाला आहेत, शिफ्टमध्ये आहेत, सकाळ संध्याकाळ जशी 2 शिफ्टमध्ये आहेत. त्याच्यामुळे माझ्यामुळे त्यांना पण थोडाफार का होईना पण थोडाफार त्यांना पण त्यांच्या कामाला किंवा घरगुती ह्याला मदत होते. काम उपलब्ध करून दिलेलं आहे.
म्हणजे स्वतःच त्या फक्त हॉटेल व्यावसायिक नाही आहेत, तर त्यांच्या माध्यमातून अनेकांची कुटुंब, अनेकांचे संसार देखील त्यांच्या हॉटेलमध्ये रोजगाराला आल्यानंतर चालतायत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आपण उच्च शिक्षित आहात आणि नंतर आपण आपलं सुरुवातीला आपण हॉटेल चालवायला घेतलं, नंतर हॉटेल तुमचं स्वतःच आपण सुरू केलं.
हो. हो, सध्या 2 वर्षच झाली आहेत आमच्या हॉटेलला, पण आमच्या हॉटेलला भरपूर रिस्पॉन्स आहे.
आपण जर पाहिलं, माझा प्रश्न असा आहे की आताच्या ज्या तरुणाई आहे, आपण उच्च शिक्षित आहात म्हणून तुम्हाला हा प्रश्न, की आताच्या ज्या तरुणाई आहेत त्यांनी शिक्षण घेतलं की त्या मुंबईला, पुण्याला अशा ठिकाणी, शहराच्या ठिकाणी जाणं पसंत करतात.
हो, हो हो, बरोबर.
आपण सुद्धा उच्च शिक्षित असून तुम्ही गावात तुमची ओढ होती आणि तुम्ही इथे हा व्यवसाय आपण निर्माण केला.
मी असंच सांगेन की म्हणजे गाव आता गाव पण सुधारतं आहे. असं नाही आहे की नोकरी करणाराच तुम्हाला वेल सेटल करू शकतो. आता माझ्याच मिस्टरांचं, तो पण BSc agriculture आहे, पण त्याने असा त्याचा व्यवसायात जास्त जोर होता त्याच्यामुळे. आणि शेवटी काय, गणपती बाप्पाची कृपा आणि महापुरुष म्हणजे देवाची पण कृपा आहे किंवा आई वडिलांची कृपा आहे, त्यामुळे आम्ही हे पुढे जाऊ शकलो. आणि मुलींनी जास्त तो व्यवसायाकडे जास्त जर कल दिला तर त्यांना जास्त फायदा आहे, हे मी माझ्यावरून सांगू शकते.
नक्कीच. त्यांचा स्टॉल आहे आणि या स्टॉलच्या माध्यमातून ते जे पर्यटक मालवणात जे येतात त्यांना त्या पुरणपोळ्या असतील किंवा इडली चटणी, घावणे असे छोटे छोटे पदार्थ करून त्याची ते विक्री करतात.
स्नेहा संजय मालवणकर. माझं माहेर सावंतवाडी. आमचा व्यवसाय म्हणजे व्यवसाय असं काही नव्हता, शेती वगैरे होती. हे बाकी मला इतकं काही माहितीच नव्हतं. घावणे मोदक कसे बनवतात वगैरे याचं काही माहीतच नव्हतं. पण मी लग्न होऊन 2002 सालामध्ये माझं लग्न झालं. मग मी ते देवबागमध्ये आले. माझ्या मिस्टरांचं पहिलं इस्त्री इस्त्री करायचं स्टॉल होता. इस्त्री वगैरे करायचे किंवा बाजूला शाळा आहे तिथे मुलांसाठी चॉकलेट्स वगैरे असं ठेवायचे. नंतर हळूहळू जेव्हा 2004 सालमध्ये सुनामी आली तर ते आयलंड बेट तयार झालं. त्या बेट तयार झाल्यानंतर दोन दोन म्हणजे स्पोर्ट आले, गेम वगैरे. स्पोर्ट आल्यानंतर तिथे जे लोक यायचे फिरायला त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय नव्हती. मग जे स्पोर्टमध्ये मुलगे होते ते बोलले की तुम्ही हॉटेल घाला, म्हणजे नाश्त्यासाठी वगैरे काहीतरी करा. मग आम्ही याच्यावर विचार केला, पण आम्हाला त्याच्यातलं काहीच येत नव्हतं पहिले. पण आम्ही प्रयत्न केला की मोदक बनवायचे. पहिले आम्ही मोदक ठेवले, त्याच्यानंतर घावणे वगैरे असं हळूहळू एक एक पदार्थ आम्ही वाढवत गेलो. मग आता जे कस्टमर येतात, आता माझ्या हॉटेलला जवळजवळ 14 वर्ष झाली. त्यानंतर आम्ही हळूहळू सगळे एक एक पदार्थ वाढवत गेलो. मॅगी किंवा आमलेट पाव, घावण, मोदक हे सगळे ठेवलं आणि लोकांना भरपूर हे आमच्याकडचे घावण वगैरे आवडतात. लोक पुण्या मुंबईवरून आले की ते हे घेऊन जातात, पार्सल ऑर्डर देऊन पार्सल घेऊन जातात.
नक्कीच आपण जरी आलात तर यांच्याकडचे घावणे खायला विसरू नका. तुमचं सुद्धा रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटचं स्वरूप कसं आहे?
आमचं सावली फॅमिली रेस्टॉरंट आहे, त्याची मी ओनर आहे. तर आमच्याकडे चिकन थाली, शाकाहारी, मांसाहारी, पापलेट, सुरमई, प्रॉन्स हे सर्व थाल्या आमच्याकडे भेटतात. माझं 2013मध्ये लग्न झालं. आम्ही पहिले दुसऱ्याकडे कामाला होतो. नंतर मग आम्ही सगळ्यांनी विचार केला किती वर्ष दुसऱ्याकडे कामाला जाणार, मग आपण पण म्हटलं स्वतःचं काहीतरी करूया. वडिलोपार्जित आमची जी जागा होती तिकडे आम्ही स्वतःचं असं 10 टेबलांचं असं आम्ही टेक्चर उभं केलं, गवताचं टेक्चर उभं करून आम्ही नंतर हॉटेल चालू केलं. 11 मेला आम्ही हॉटेल चालू केलं. वर्ष झालं आता आम्हाला ते चालू करून, पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लोक देतात. म्हणजे कस्टमर आवडीने येतात. नाश्त्याला चहा, कॉफी, पोहे, ब्रेड ऑमलेट वगैरे ते सगळं चालूच असतं आमचं. इडली वगैरे, आंबोळी, घावण वगैरे, मोदक देतो आम्ही. त्यानंतर भाकरी वगैरे चपात्या वगैरे चालूच असतं.
चालूच असतं. यांचं सावली नावाचं रेस्टॉरंट आहे. या देवबागमध्ये आलात की यांची सावली घ्यायला आपण निश्चितच या. मी थोडंसं वेगळ्या प्रश्नाकडे तुमच्याकडे येतो. आज आपण सर्वच जण या हॉटेल व्यावसायिक आहात.
हो.
अजून या मालवणचा कशा प्रकारे विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
थोडं रस्ता रुंदीकरण किंवा थोडीशी म्हणजे म्हणजे आता आमच्या गावात बाकी सगळी सोय आहे पण रस्ता रुंद नाही आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं एक. त्यानंतर कचरा व्यवस्था नाही आहे सध्या, अजून चालू झालेली नाही आहे. नळ पाणी योजना नाही आहे. पाणी आम्हाला विकत घेऊ म्हणजे पिण्याचं पाणी हे समुद्राच्या आमचं गाव जवळ असल्यामुळे थोडंसं मचूळ असतं, त्यामुळे थोडी आम्हाला पिण्याच्या पाण्याची पण सोय इथे नाही आहे.
मग त्या बाबतीत थोडासा ग्रामपंचायतने किंवा नगरपालिकेने काही असतील त्यांनी विचार करावा, ही माझी मनापासून इच्छा आहे.
आपलं तर हॉटेल आहे, पण आता समजा मला व्यवसाय इथे चालू करायचा झाला तर मी तो कुठला करावा?
हो. पर्यटनदृष्ट्या म्हणजे स्टेईंग, म्हणजे एखादं रिसॉर्ट बांधावं किंवा एखादी खाणावळ करावी किंवा रेस्टॉरंट उभारावं, हीच इथे चालण्यासारखी आहे. त्यानंतर वॉटर स्पोर्ट किंवा स्कुबा डायव्हिंग हे पण व्यवसाय इथे बऱ्या प्रमाणात चालतात.
कोकणची माणसं साधी भोळी आपण असं म्हणतो, परंतु ती साधी जरी असली तरी सुद्धा ती आपापल्या क्षेत्रामध्ये तितकीच पारंगत आहेत हेही विसरू नका आणि त्याची जिवंत उदाहरणं आपण आज या मुलाखतीच्या दरम्यान समोर पाहत आहोत. नवरात्रीच्या निमित्तानं तुमच्यासारख्या असंख्य तरुणाईंना, असंख्य महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझं असं मत आहे की प्रत्येकाने स्वतःच्या म्हणजे आपली शिक्षण जरी घेतलं असेल, उच्च शिक्षित असेल किंवा कमी शिकलेला जरी असेल तरी त्याने स्वतःतले जे गुण आहेत ते त्या दृष्टीने स्वतःचा प्रगतीकडे भाग घ्यावा. किंवा कोणामध्ये शिवणकलाचे हे असते. आता मला पहिल्यापासून जेवणाची आवड होती म्हणून मी ह्या व्यवसायाकडे वळू शकले किंवा माझ्या मिस्टरांबरोबर मी ह्या क्षेत्रात राहू शकले. तर मग असंच ज्याच्या अंगात शिवणकला आहे किंवा ज्याला भरतकाम येतं किंवा ब्युटी पार्लर ज्या ज्या क्षेत्रात म्हणजे ज्या क्षेत्रात ज्याने आपली ओळख निर्माण होईल असं त्याने स्वतःकडे आधी पाहावं आणि नंतर त्या क्षेत्रात पुढे जावं असं माझं मत आहे.
आधी स्वतःकडे पाहावं आणि नंतर त्यांनी आपली पुढची दिशा ठरवावी असा छान असा मेसेज या माध्यमातून या ताईंनी दिलेला आहे. तर आपण आज या देवबागमधील ज्या महिला व्यावसायिक आहेत त्यांनी आपले व्यवसाय कसे निर्माण केले, त्या व्यवसायामध्ये त्या पुढे कशा गेल्या, त्या आज या समाजामध्ये आदर्श म्हणून का वावरत आहेत, त्याच्या पाठीमागे त्यांची मेहनत काय आहे, या सर्वांची माहिती आपण आज आपल्या कार्यक्रमातून अर्थातच आम्ही नवदुर्गा या माध्यमातून घेतलेली आहे. आपण पाहत राहा आम्ही नवदुर्गा आणि Kokan Now.